कापणी केलेले गवत गायींना दिले जाते. त्यावर ओली माती नसावी. पावसाळ्याच्या दिवसात कापणी केलेल्या गवताच्या पृष्ठभागावर पाणी असते. गाय हे गवत खाणार नाही, म्हणून प्रथम कापणी केलेले गवत स्वच्छ जमिनीवर पसरवा. या गवतावर कोरड्या भाताचा पेंढा पसरवा. पुन्हा गवत पसरवा आणि भाताचा पेंढा पसरवा. ही प्रक्रिया पुन्हा करा. कोरड्या भाताचा पेंढा गवतावरील पाण्याचे कण शोषून घेतो आणि गायीला खाण्यास योग्य बनवतो. दुसरे म्हणजे हिरवे गवत चाप कटर वापरून चापले पाहिजे. कापणी केलेले गवत स्वच्छ जमिनीवर पसरवा. त्यावर एकाग्र खाद्य भत्ता शिंपडा आणि चांगले मिसळा. कोरडे केंद्रित खाद्य गवतावरील पाण्याचे कण शोषून घेते आणि ते गायीच्या खाण्यासाठी योग्य बनवते. जर सायलेज उपलब्ध असेल तर गायींना चराईचे नुकसान भरून काढण्यासाठी दैनंदिन सायलेज भत्ता वाढवा.
लगेच YourFarm ॲप डाउनलोड करा आणि निरोगी व फायदेशीर दुग्ध व्यवसाय करा. तुम्हाला आमची सेवा आवडल्यास कृपया या रीलला लाईक करा आणि शेअर करा.